नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड इथून. अंबड शहरात मटका ओपन टू क्लोज, police मात्र डोळे क्लोज. अंबड अंबड शहरात काही मंडळीची लॉटरी रोज लागत आहे, पण ती सरकारी नसून मटक्याची. आणि गंमत अशी की जिथे आकड्यांचा खेळ बिनधास्त सुरू आहे, तिथे कायद्याचे रक्षक मात्र शांतपणे बघ्याची भूमिका घेत आहेत. कधी एखाद्या छोट्याशा एजंटवर छापा, तर कधी चार आकड्यावर बातमी. पण ज्याच्या छत्रछायेखाली हा सगळा खेळ रंगतो, त्याच्यापर्यंत कारवाईचे हात पोचतेत का, हा प्रश्न सामान्य नागरिकांना सतवतोय. छोटे मासे जाळ्यात, मोठे मासे मात्र पाण्यात. हाच ट्रेड अंबडमध्येही बिनधास्त सुरू आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात, चौकात, चहाच्या टपरीवर अगदीच साखर फुटाण्यासारखा चालणारा मटक्याचा बाजार आणि तरीही कोणालाच माहिती नाही असं म्हणावं का? ओपन टू क्लोजच्या नादात लोकांनी आयुष्याची गाडीच क्लोज होत चालली आहे. दैनंदिन मजुरी करणारे बेरोजगार युवक यांना या चक्रात अडकून त्याची पिढी देशोधडीला लावणारा हा खेळ नेमका को- कोण चालवते, याचे उत्तर अजूनही गुलदस्त्यात. कारवाई खरेच होते की दाखवायची चीज? police अधूनमधून झाडावर एखादं पान तोडतात, पण मूळ खणायला कोणी जात नाही का? हे मटका क्विक मनीचं एक साधन ठरलंय, पण त्याचबरोबर अनेकांचे संसार उद्ध्वस्त करणारा शापही. सरकारी रक्षक की मूक प्रेक्षक, हीच एक चर्चा आता अंबडकरांमध्ये जोर धरू लागली आहे. कोणीतरी कुठेतरी कमवतोय आणि कोणीतरी रोज हरतोय, पण या हरणाऱ्यांच्या बाजूने उभा राहणार कोण? अंबड सारख्या लहानशा शहरात जर कायद्याच्या डोळ्यावर पट्टी असावी लागते, तर मग हे अवैध धनाचे मूक समर्थन नाही का? लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.